गणेशोत्सवाच्या पावन पर्वात दरवर्षी विविध मंडळे आकर्षक देखावे व सामाजिक संदेश देणारे उपक्रम राबवतात. यंदा येवला शहरातील डी जे रोड येथील नवभारत मित्र मंडळाने उत्तर प्रदेशातील वाराणसी येथील बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले काशी विश्वनाथ मंदिराचा भव्य देखावा साकारला आहे. स्वातंत्र्य सैनिकांनी अठराशे नव्याण्णव साली या नवभारत मित्र मंडळाची स्थापना केली आहे. भाविकांना काशी विश्वनाथाच्या दर्शनाचा अनुभव प्रत्यक्ष येथेच घेता येत आहे. नवभारत मित्र मंडळाने सदर देखाव्यासाठी पर्यावरणपूरक पर्यावरणपूरक साहित्यांचा वापर केला आहे.
हा, मी संजय कुपकर, नवभारत मित्र मंडळाचा सदस्य, येवला, जिल्हा नाशिक. हे न दारगुत्ता रोडवरील नवभारत मित्र मंडळ खूप जुने आहे, एकशे सव्वीस वर्षापूर्वीचे. इथं गणपतीची जी मूर्ती असते ती दगडूशेठ अं, हलवाई हीच मूर्ती आमची कायमस्वरूपी असते. तिला विविध दाग दागिने देखील आहेत आणि अनेक अं, आम्ही देखावे करत असतो. भरपूर प्रकारचे लायटिंग हे अनेक केलेले आहे याच्यापूर्वी. यावेळेस फार लोकांची इच्छा होती किंवा काशी विश्वनाथ यावेळेस झालेले नाही आहे, म्हणून आम्ही हा देखावा यावेळेस सादर केलेला आहे आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. विशेष म्हणजे जवळजवळ दीड महिन्यापासून मंडळाचे कार्यकर्ते लागले तेव्हा हा आज उभा राहिलेला आहे आणि आता सगळे आता आजपासून आम्ही सुरुवात केली आहे त्याला दर्शन करायला लोकांना आणि गर्दी होत आहे. आता सुरुवातच झाली.
नवभारत मित्र मंडळ, दारगुत्ता रोड, येवला हे एकशे सव्वीस वर्ष आहे आमचं. अठराशे नव्याण्णव ला येवल्यातील जे स्वातंत्र्य सैनिक आहे त्यांनी या मंडळाची स्थापना केली होती. हे आमचं एकशे सव्वीस वर्ष आहे आणि आता या वर्षी आम्ही अ, वाराणसी येथील काशी विश्वनाथ मंदिराचा द- देखाव प्रतिकृती अ, देखावा उभा केलेला आहे. साधारण हा देखावा उभा करण्याकरता साधारण एक दीड महिन्याची आमची तयारी लागली. सर्व आमचे जे कार्यकर्ते यांनी सगळे वस्तू व्यवस्थित आणून आज आपण हा देखावा चालू केलेला आहे. आणि आमची दगडूशेठ गणपतीची जी मूर्ती आहे ही बऱ्याच वर्षापासून आम्ही तीच आणतो, तीच बसवतो.